Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरातील भूमिपुत्र महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागामध्ये प्रशासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल सर्वांचा सत्कार करण्यात आला. मुदखेड शहरातील भूमिपुत्र महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागामध्ये प्रशासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल आज 6 ऑक्टोबर 2024 रोजी शारदा पेट्रोल पंप, नांदेड रोड येथे सत्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक सैनिक फेडरेशन मराठवाडा अध्यक्ष तथा मुदखेड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोतावार व प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे यांची उपस्थिती होती. यावेळी निवड झालेल्या पिंटू गुंटे, मिलेश बिस्मिल यांच्यासह 22 सत्कार मूर्तींचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी मनोगत व्यक्त करताना लक्ष्मण देवदे यांनी सांगितले की शासकीय सेवा करीत असताना आई वडिलांची ही सेवा करणे आपले कर्तव्य आहे, असे उपस्थित असलेल्या सत्कार मूर्तींना संबोधित करताना सांगितले. उपस्थित असलेले माजी सैनिक प्रभाकर घोंगडे, राजाराम हाळदे, देविदास पवार, साहेबराव वने, मारुती गुंटे, विकास बलफेवाड, चंद्रकांत तेलंगे, साईनाथ राठोड, सूर्यकांत चौदंते, पत्रकार संजय कोलते, उपेंद्र देवदे, गिरीश कोतावार, मुजीब पठाण, ज्ञानेश्वर मगरे, संतीश मंगल, सचिन चंद्रे, संजय सावंत, शिवा बिस्मिल्ले, राजू चौदंते, राजेश्याम ढगे यांच्यासह प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या उमेदवारांच्या पालकांची व गावातील नागरिकांची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज मुदखेड शहरामध्ये नव्याने शासकीय सेवेत नियुक्त झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा मुदखेडच्या भूमिपुत्राकडून मुदखेडच्या भूमिपुत्रांचा सत्कार आयोजित केला होता. या सत्कार समारंभामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या सेवेमध्ये जवळपास मुदखेड शहरातील 22 विद्यार्थी सेवा देण्यासाठी निवड झालेली आहे. या सर्व निवड झालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनीचा आज मी व माझ्या परिवाराकडून तसेच माझे मार्गदर्शक राजबहादूर कोतावार साहेब, कैलास गोडसे साहेब यांच्या वतीने सर्व.
नवनियुक्त विद्यार्थ्यांचा आज सत्कार करून आम्ही त्यांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला आहे आणि या निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्याकडून एकच अपेक्षा करतो, यांनी आपली निवड सार्थ ठरवून यांनी जे कष्ट केले, यांच्या आईवडिलांनी जे यांना कष्ट करून शिकवलं, तसंच या 24 विद्यार्थ्यांनी आज निवड झाल्यापासून आपल्या मनाशी एक गाठ बांधायची आहे. यांनी प्रत्येकाने दोन विद्यार्थ्यांना घडवायचे. ज्या ज्या गरजू विद्यार्थ्यांना यांनी जर घडवलं तर नक्कीच यांना जे अपेक्षित होतं, जे यांनी स्वकष्टांनी निर्माण केलं, त्याचं सार्थक झालं असं म्हणता येईल. मी परत एक वेळ सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.